केंद्र सरकारचा धिक्कार असो. कांद्यावर निर्यात बंदी लादणारं केंद्र सरकार मुर्दाबाद. एक्सपोर्ट ड्युटी वाढवणारं केंद्र सरकार मुर्दाबाद. निर्यात अवघड करणारं केंद्र सरकार. कांदा उत्पादकांच्या एकजुटीचा विजय असो. शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा, शेतकरी एकजुटीचा. कांद्याला रास्त भाव मिळालाच पाहिजे.
महाराष्ट्रात आज शेतकऱ्यांकडे 40 लाख मेट्रिक टन कांदा शिल्लक आहे. व्यापाऱ्यांकडे यापेक्षा जास्त कांदा शिल्लक असण्याच्या शक्यता आहेत. इतक्या मोठ्या प्रमाणात कांद्याच्या निर्यातीवर 40% निर्यात कर लादून या सगळ्या कांद्याची निर्यात थांबवायची आणि दुसऱ्या बाजूला आम्ही फार मोठी मदत करतोय अशा आविर्भावामध्ये केवळ 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करण्याची घोषणा करायची, हा या समस्येवरचा उपाय होऊ शकणार नाही. मोठ्या प्रमाणात कांदा शेतकऱ्यांकडे शिल्लक असताना केवळ 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केल्यामुळे शेतकऱ्यांचं निर्यात कर लागू केल्यामुळे जे नुकसान होणार आहे ते बिलकुल भरून येणार नाही, भाव स्थिर होणार नाहीत. आणि म्हणून सरकारला जर काही करायचंच असेल तर तातडीने जो 40% निर्यात कर केंद्र सरकारने लागू केलेला आहे तो मागे घेतल्याची घोषणा करावी आणि त्यानंतर अशा प्रकारे थोडा कांदा पुन्हा खरेदी करण्याच्या बद्दल उपाययोजना कराव्यात. निर्यात कर तसाच ठेवून 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी केल्यामुळे कोणताही रिलीफ हा शेतकऱ्यांना मिळणार नाही, भाव सुधारणार नाही. 2 लाख मेट्रिक टन कांदा खरेदी करणं हा या समस्येवरचा उपाय होऊ शकणार नाही.